निराधार विधवा महिला व अनाथ बालकांसाठी आनंदाची दिवाळी. थोर समाजसेविका श्रीमती पुष्पाताई भोसले यांच्या राजयोग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून सांगली व कुपवाड परिसरातील विधवा महिला व अनाथ बालकांच्या कुटुंबात ही आनंदाची दिवाळी साजरी व्हावी या उद्देशाने दिवाळी सणाचे साहित्य, साडी चोळीची प्रेमाची भेट देण्यात आली. माननीय वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्यासमोरील समोरील हॉटेल प्रदत्त येथील सभागृहात हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीकांत सोलणकर उपस्थित होते. तसेच आलेल्या मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समाजातील दानशूर व्यक्तींकडून साडी चोळी व मुलांसाठी वह्या, पेन, फराळचे साहित्य मिळवले व दिवाळी फराळ बनविण्यासाठी साखर, रवा, तेल, साबण, उटणे इत्यादी स्वखर्चाने देऊन या ठिकाणी समाजाप्रती उत्तरदायित्व भोसले यांनी दाखविले आहे. यावेळी राजयोग बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती पुष्पा भोसले, सचिव वैभवराजे भोसले, उपाध्यक्ष स्वप्नाली बामणे, प्रतिभा भोसले, संस्थेचे सल्लागार महादेव माळी, शारदा पवार, दैनिक बंधुताचे पत्रकार अ, मोहम्मद अत्तार, प्रहार न्यूज चॅनलच्या नीता पाटील, या ठिकाणी आकाशवाणीचे महेश भिसे, त्याचप्रमाणे न्यूज मराठीचे विनायक कलगुटकी तसेच इतर महिला व भगिनी उपस्थित होत्या.
माईक घ्या मॅडम.
बोला.
या, हृदय भरून आले.
मला पण माझा नवरा मरून पस्तीस वर्ष नवरा मरून पस्तीस वर्षे झाले.
जवळ धरा, जवळ.
मला दोन मुली आहेत त्या. मी सगळं केलं, आनंद आनंद झाला, हीच माझी अपेक्षा आहे, दुसरं काही नाही माझं. सगळं असंच करत राहावं.
आणि त्याला संसार म्हणतो आपण. आणि संध्याकाळी एकत्र बसून सर्वांचं भोजन असतं. पण या ज्या विधवा महिला आहेत, ह्या विधवा महिला पोटांची खळगी भरण्यासाठी, रोजगारसाठी जेव्हा घरातून बाहेर पडतात तेव्हा त्यांची लेकरं घरी फक्त आणि फक्त आपल्या आईची वाट बघत असतात. त्यांच्या घरी बाबा नाहीये आणि बाबा पिशवीतून बिस्किटचा पुडा, सफरचंद, केळाची फळी आणतील म्हणून शेजाऱ्यांची मुलं वाट बघत असतात. पण यांच्या मात्र घरात फक्त आईच संध्याकाळी येत असते आणि तीही रिकाम्या हाताने येते, कारण दररोज वडापाव आणण्यासाठी सुद्धा तिच्या खिशात पैसे नसतात. मी सर्वे करत असताना त्यांच्यापर्यंत, त्यांच्या अंतःकरणापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की तीनशे रुपये रोजगाराने सकाळी बाहेर पडलेल्या महिला संध्याकाळी जेव्हा घरी येतात त्या त्या दिवशी त्यांचा पगार झालेला नसतो. आठ दिवसातून कधी तर एकदा किंवा पंधरा दिवसातून.
Sangli Prahar न्यूज करिता मुख्य संपादिका नीता पाटील.